अपहरण गुन्ह्यातील अल्पवयीन तरुणीचा मृतदेह सापडल्याने एकच खळबळ. महाड तालुक्यातील किल्ले रायगड परिसरातील एका गावातील एक अल्पवयीन तरुणी दिनांक एकोणीस डिसेंबरच्या सकाळपासून महाड एस टी स्टँड परिसरातून गायब असल्याची तक्रार त्या मुलीचे वडील तुकाराम धोंडीराम गोरे यांनी दाखल केली होती. तसेच वडिलांच्या तक्रारीनुसार पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात मुलीचे अपहरण केले असल्याचा गुन्हा देखील दाखल केला होता. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी आपली तपासाची चक्रे वेगाने फिरवल्यानंतर गुरुवार एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी या मुलीचा मृतदेह महाड शहराजवळील केंबुर्ली गावच्या हद्दीतील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग लगतच्या निर्जन ठिकाणी ओहाळातील एका झाडीमध्ये आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. सदर मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेऊन ग्रामीण रुग्णालय महाड येथे शवविच्छेदनासाठी पाठवला असून एका संशयित तरुणाला देखील ताब्यात घेतलं असल्याचं समजतंय. याबाबतचा पुढील तपास महाड शहर ठाणेतर्फे सुरू असून सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर याबाबत अधिक खुलासा होईल असं एकंदरीत या घटनेबाबत दिसून येत आहे. Bureau report, Tej Marathi news.